नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच अ, महाराष्ट्राचा एस एस सी बोर्डाचा निकाल लागलेला आहे आणि राज्यात सध्या चौऱ्याण्णव टक्के विद्यार्थी हे अ, पास झालेले आहे. अ, परंतु नागपूर जिल्ह्याचा निकाल जरी घसरला असेल तरी पण टॉपर विद्यार्थ्यांची कमतरता आपल्याला जाणवणार नाही. सध्या मी नागपूर जिल्ह्यातील नरखेड या गावातील नगर परिषद हायस्कूल या शाळेमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही माझ्या बाजूला पाहताय, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या शाळेतील विद्यार्थी टॉप येतात आणि यावर्षीचे हे विद्यार्थी टॉपर आलेले आहेत. चला तर त्यांच्याशी चर्चा करूया आपण की कसा काय त्यांनी अभ्यास केला आणि इतकं घवघवीत यश मिळवलं. दादा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव वेदांत कळंबे आहे.
वेदांत, मला सांगा किती पर्सेंट मिळाले तुला?
मला दहावीत नाईंटी थ्री पर्सेंट मिळाले.
नाईन्टी थ्री पर्सेंट मिळाले. खूप खूप अभिनंदन आधी तुझं. मला सांगा कसा पद्धतीने अभ्यास केला आहे तू? काय नियोजन केलं अभ्यासाचं? सुरुवातीपासून अभ्यास केला आहे की दिवाळीनंतर अभ्यास केला?
सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून. आणि सर्वच विषय सोपी वाटायचे की एखादा कठीण वाटायचा?
सायन्स कठीण होते.
सायन्स कठीण असा तरी पण अभ्यास केला.
हो.
इतिहास विषय कसा वाटायचा?
इतिहास होता म्हणजे रीडिंग.
कारण की त्यामध्ये जे युद्ध असतात, जे इसवी सन असतात ते कठीण असतात, नाही का? आणि अ, इतके तुला पर्सेंटेज मिळाले, तुझा क्रमांक आला. मला सांगा या सर्वांचं श्रेय कोणा कोणाला देशील?
आपल्या शाळेतले सगळे शिक्षक आणि आई वडील.
शिक्षक, आई वडील. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दहावीचे विद्यार्थी आहे, तितकं त्यांना बोलता येत नाही तरी पण त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. खूप खूप अभिनंदन ताई. काय नाव आहे तुझं?
श्रद्धा विजय ढवळे.
अं, श्रद्धा, मला सांगा किती पर्सेंट मिळाले?
Eighty three point twenty.
खूप खूप अभिनंदन तुझं. मला सांगा अं, यानंतर आता दहावीत इतके पर्सेंट तर मिळालेच न, पण बारावी सुद्धा पर्सेंट मिळतील याची अं, म्हणजे अं, आपण सध्या काही बोलू शकत नाही यावर. आणि भविष्यामध्ये काय करण्याची इच्छा आहे?
मला इंजिनिअरिंग करायचं आहे. मी इंजिनिअरिंगकडे जाणार आहे. इलेवन ट्वेल्थ सोडून मी पॉली करणार आहे.
म्हणजे डायरेक्ट पॉली करणार आहे.
हां.
तुम्ही पाहू शकता विद्यार्थी सरळ त्यांच्या जीवनात काय काय निर्णय घेतात या ठिकाणी ते सरळ अं, सांगत आहे. अं, क्या नाम है आपका?
Ashmir Akil Sheikh.
अ, कौन से स्कूल से पढ़े आप?
Urdu school high school.
अ, कितने परसेंट मिले?
Seventy seven.
अब सेवेंटी सेवन परसेंट लेने के बाद कैसा लग रहा है आपको, कितनी खुशी हो रही है?
बहुत ही अच्छा लग रहा है.
और आपके स्कूल में जो स्टूडेंट है पढ़ने के लिए, तो उनको क्या जानकारी देना चाहेंगे आप आपके माध्यम से?
यही कि पढ़ाई करना तो बहुत ज़रूरी है और वो करना ही चाहिए.
जी.
फिर जब हम पेपर में जाके बैठते हैं तो हमको रिग्रेट होता है कि काश हम पढ़ लेते. तो उससे अच्छा है कि पहले ही मेहनत करो और अच्छे परसेंटेज लो.
अ, कौन सा सब्जेक्ट है जो आपको बहुत ही मतलब सता सताता था जब आप पढ़ाई करते थे?
मैथ्स थोड़ा हार्ड जाता, लेकिन प्रैक्टिस से हो जाता सब.
प्रॅक्टिस से सब होता है.
हो जाता, हाँ.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थी म्हणतात की practice makes man perfect. Practice केल्याशिवाय काही या ठिकाणी सत्य आहे. आणि अ, काय नाव आहे तुझं?
माझं नाव चेतन शेखरजी रेवतकर.
चेतन, मला सांगा किती पर्सेंट मिळाले आहे?
Eighty three point twenty.
खूप खूप अभिनंदन तुझं. काय करणार आहे यानंतर भविष्यात?
And engineering.
Engineering कुठल्या विषयामध्ये?
सायन्समध्ये.
अ, म्हणजे मेकॅनिकल, सिव्हिल कशामध्ये?
Computer computer science.
आणि अ, सध्या अ, तुला एटी सिक्स पर्सेंट मिळालेले आहे, सध्या काय चालू आहे मनामध्ये?
चांगलं वाटतं मला.
आणि तुझ्या या अ, यशाचं क्रेडिट तू कोणाकोणाला देशील?
माझ्या शिक्षकांना आणि आईवडिलांना.
आईवडिलांना. तर तुम्ही पाहू शकता विद्यार्थी या ठिकाणी जमलेले आहे, खूप खूप आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. काही शिक्षकाशी आपण चर्चा करू की त्यांची कशी काय पद्धत असते अ, विद्यार्थ्यांना घडवण्याची, शिकवण्याची. तर सर्वप्रथम आपण अ, थातकर सरांशी चर्चा करूया. अ, सर, मला सांगा, एकंदरीत वर्गामध्ये इतके सर्व विद्यार्थी असतात, प्रत्येकाकडे अ, आपण व्यवस्थित लक्ष देऊ शकत नाही, तरी पण अ, आपल्या शिक्षण प्रणालीबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे की नगर परिषदची शाळा ही कोणत्याही प्रायव्हेट शाळेच्या किंवा कॉन्व्हेंटच्या तुलनेत मागं नाही, हे आम्ही या निकालाद्वारे सिद्ध करून दाखवलेलं आहे. यामध्ये फक्त आमचीच ही मेहनत नाही, तर विद्यार्थ्यांची सुद्धा मेहनत आहे आणि त्यांना जोड मिळाली ती त्यांच्या पालकांनी सुद्धा, आईवडिलांनी सुद्धा जी मेहनत घेतली त्यांना वेळ देण्यामध्ये, घडविण्यामध्ये, तर ही सर्वांची मेहनत आहे. खास सांगायचं म्हणजे या नगर परिषद हायस्कूलमध्ये आम्ही सर्व शिक्षक, सर्व विषयांचे शिक्षक, मुख्याध्यापक, आम्ही विद्यार्थ्यांना सर्वात प्रथम पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना वेळेचं नियोजन शिकवितो आणि त्या नियोजनानुसार की आपलं टार्गेट पूर्ण करायचं आहे आणि फक्त टार्गेट पूर्ण करून निव्वळ पर्सेंटेज मिळवायचे नाही, तर तो एक विद्यार्थी हा ज्ञानार्थी कसा होणार याकरिता आम्ही सर्व शिक्षक विविध कल्चरल ॲक्टिव्हिटी, टेक्नॉलॉजी, आपल्या नगर परिषद हायस्कूलला Atal tinkering lab, doctor Abdul Kalam lab, STEM lab या ज्या नवीन तंत्रज्ञान मिळालेलं आहे याद्वारे सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि एवढंच नाही तर क्लासमधील प्रत्येक विद्यार्थी हा स्वतःला तो किती ॲक्टिव्ह बनवेल, क्रियाशील बनवणार याकडे प्रत्येक शिक्षक हा प्रयत्नशील असतो आणि त्यांच्या मेहनतीमधून हे सर्व यश त्यांना प्राप्त होत असते.
धन्यवाद सर, खूप खूप छान माहिती दिली. तसेच अ, आपण अ, या ठिकाणी या नगर परिषद हायस्कूलच्या या शाळेमध्ये गेल्या अ, तीस ते पस्तीस वर्षापासून अ, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या भाषेतून विज्ञान शिकवत आहे. अ, मडावी सर यांच्याशी आपण चर्चा करूया.
नमस्कार सर, अ, विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. दहावीमध्ये जे विद्यार्थी पास झालेले आहे आणि अ, या शाळेत जे विद्यार्थी शिक्षण घेणारे घे घ्यायला येतात तर त्यांना काय संबोधन करणार तुम्ही?
हा जे विद्यार्थी इथे जवळपासच्या सर्व गावामधून, प्रत्येक गावामधून अ, विद्यार्थी इथे येतात, जिल्हा परिषदमधून येतात, काही कॉन्व्हेंटचे विद्यार्थी येतात. त्यांच्यासाठी इतकं सांगू इच्छितो मी, या शाळेमध्ये सर्व प्रकारच्या त्या व्यवस्था आहे ज्या एक मोठ्या शाळेमध्ये राहू शकते. डिजिटल आहे, लॅब सर्व प्रकारच्या आहे ज्या कुठेच नाही आहे. सर्वात पहिली जी लॅब आहे आपल्या नागपूर या नरखेड तालुक्यामध्ये, ती आपल्या इथे आली. त्यानंतर मल्टीस्किलची लॅब्स आहे, सायन्सची लॅब आहे, लायब्ररी आहे, अ, खूप मोठा एक हॉल पण इथे तयार होणार आहे, बिल्डिंग्स नवी बनणार आहे आणि स्टाफ यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये संपूर्ण राहणार आहे. तर एक चांगल्या विद्यार्थी घडवण्याकरिता ज्या काही अ, व्यवस्थेची आवश्यकता आहे त्या सर्व आहे, सर्व प्रकारचे गेम्स आहे आणि हे सर्व व्यवस्थाचा पूर्णपणे वापर न होता तरी नाईन्टी सिक्स पर्सेंट आला आहे आणि दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये या सर्व व्यवस्था पूर्ण चांगल्या पद्धतीने, सुचारू पद्धतीने हे जेव्हा सुरू होईल तर नक्कीच पुढच्या वर्षी हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येईल. तर क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हीही आम्ही इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करू. आणि ही जी शाळा आहे हे पी एम श्री अंतर्गत आल्यामुळे ह्या सर्व फॅसिलिटीज आलेल्या आहे आणि नरखेड तालुक्यामध्ये अ, हायस्कूलमध्ये सर्वप्रथम हीच एक शाळा सिलेक्ट झालेली आहे. बाकी मग जिल्हा परिषद वगैरे आहे, त्याच्यानंतर प्रायमरीमध्ये आमच्या इथे शाळा क्रमांक एक झालेली आहे. ठीक आहे, तर यावर्षी टार्गेट आहे आमचा की दहाव्या वर्गामध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट निघेल आणि जास्तीत जास्त इथे विद्यार्थीला मी आवाहन करतो की आमच्या शाळेमध्ये यांनी प्रवेश घ्यावा. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नरखेडा गावातील नेहमीच चर्चेत असणारी शाळा म्हणजे नगर परिषद हायस्कूलची शाळा. अ, कित्येक विद्यार्थी गेल्या कित्येक दशकापासून या शाळेतून शिकून गेले. डॉक्टर, इंजिनियर, जिल्हाधिकारीपर्यंत विद्यार्थी या शाळेत शिकले आणि त्या स्तरावर पोहोचले आणि खूप छान पद्धतीचं क्वालिटी या शाळेमध्ये आपल्याला पाहायला मिळते शिक्षणाची. आणि दरवर्षीच या शाळेतील विद्यार्थी अ, आपल्या एस एस सी बोर्डामध्ये टॉप मारतात आणि शिक्षकांनी सांगितले आहे की एकदा तरी आपल्या पालकासह या या शाळेला भेट द्या आणि या शाळेची अ, तुम्ही अ, शिक्ष शिक्षणाची एक क्वालिटी तुम्ही पहा. आणि दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अ, ज्या विद्यार्थ्यांनी टॉप केला या शाळेतील त्या सर्वांचं एकदा पुन्हा खूप खूप अभिनंदन.